नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत भिगवण या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे एक पुलाचं काम चालू आहे आणि एकदम खालच्या दर्जाचे मटेरियल या ठिकाणी वापरलं जात आहे आणि अ, आपण बघू शकता की एक माती या ठिकाणी टाकलेली आहेत आणि अ, माती न टाकता इथे मुरुमने याचा भराव करायला पाहिजे होता असं अ, याच्यामध्ये सांगितलं जात आहे. तरी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर याच्याकडे लक्ष द- देत नाही आणि याच्यामुळे अ, याच्यामुळे अ, नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांना काहीच कल्पना नाही की हे किती दिवसां अ, किती दिवस हा काम चालू असणार आहे आणि या पुलाचा वापर नागरिकांना कधी करायला भेटणार आहे, अ, हे नागरिकांना माहीत नाही. ते त्रस्त नागरिक या भागाचे आपल्यासोबत आहे, यांचे भावना आपण जाणून घेऊया. काय नाव आपलं?
बाप्पू घुले.
काय म्हणणार तुम्ही, इथे पुलाचं काम चालू आहे आणि त- काय त्रास सहन करावा लागतोय तुम्हाला? काय मत आहे?
खूप त्रास सहन करावा लागतोय, कारण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं फलक लावलं गेलं नाही. ते फलक लावलं पाहिजे नव्हतं प्रशासनाने. आणि या पुलावरती पुलाचं जे काम चालू आहे ते सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे. मातीने सगळं भरलं जाते. त्या ठिकाणी मातीच्या ऐवजी मुरुम भरला पाहिजे, हे कोणाच्या लक्षात येत नाही. त्यामुळे ते नागरिकांची फसवणूक करतात आणि अशी फसवणूक झाल्यावर हा पूल जास्त काळ टिकू शकणार नाही. आणि त्या ठिकाणी जास्त काळ या पुलाचं काम जर टिकवण्यासाठी करायचं असेल तर त्या ठिकाणी मातीऐवजी मुरुम भरला पाहिजे. त्याची व्यवस्थित चेपून बांधणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, पुलाच्या कडेला रस्त्याचं काम चालू असताना त्याच्याकडे कुठलंही कंपाऊंड नाही बांधलेलं, जे- जेणेकरून नागरिक रात्रीच्या वेळेस रस्त्यावरून प्रवास करत असतात, दिवसा करत असतात, अचानक तोल जाऊ शकतो खाली, त्यामुळे नागरिकाला दुखापत होऊ शकते. ह्याची जबाबदारी, हा जीव सुद्धा जाऊ शकतो, हे जबाबदारी कोण स्वीकारणार? ही सर्व सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
जसं आपण अ, बघितलं की इकडचे नागरिक आहेत, त्यांनी एक त्यांनी एक खंत व्यक्त केली आहे की रस्त्याच्या कडेला कुठल्याही प्रकारचं सुरक्षा भिंत किंवा फलक लावलेला नाही, ज्याच्यामुळे रात्री जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण, प्रशासन की इकडचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो? आपल्यासोबत एक अ, महिला आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव आहे आपलं?
सुनीता उपाध्याय नाव आहे माझं. नमस्कार.
हा साहेब, तर ह्या रोडला वाहतूक कोंडी खूपच होती. काय त्याच्यामुळं रस्ते पण चांगले नाहीत, रस्त्याचं खूपच इथं बेकारी झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला त्रास पण खूप होतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि राहिले हा बांधकाम, आता ते म्हणजे हे पुलाचं काम करतात, ते पुलाचं काम म्हणजे हे मातीमध्ये बनवतात, त्याला चांगलं माल मटेरियल नाही किंवा काय नाही, जास्त दिवस टिकणारं काम नाही.
हम्म.
जर टिकायचं असेल तर त्याला टिकवायचं जर असेल त्यांना किंवा व्यवस्थित, पण त्याला चांगला मटेरियलचा उपयोग केला तरच तो राहील ना.
हम्म, हम्म.
अशा बांधकामांना तो राहणारच नाही मातीच्या.
हम्म, हम्म.
तर ही आम्हाला प- सरकारला आमच्या आमच्याकडनं ही विनंती आहे की याच्यावर ऍक्शन त्यांनी घ्यावी.
आपलं काय नाव?
फिरोज खान.
हा, आपण अ, काय सांगाल या कामाबद्दल?
काम एकदम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. इथं कोणी अधिकारी नाही आहे विचारपूस करायला. त्यांच्या मनमानी कारभार चालू आहे. त्यामुळे संबंधित जेवढे अधिकारी असतील, इंजिनियर असो, ठेकेदार असो, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई होणं गरजेचं आहे.
जसं आपण बघितलं, नागरिक एक मोठी खंत व्यक्त करतायत की अत- अतिशय अ, निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की को- कुठलाही इंजिनियर किंवा सुपरवायझर या ठिकाणी दोन दिवसापासून आम्ही बघतोय, तर आमच्या अ, आम्ही आतापर्यंत सुपरवायझर कोणाला बघितलं नाही इकडे आणि अ, मनमानी कारभार चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जो कर असतो, जे टॅक्स भरून हे सगळे कामं होतात, तर मोठ्या प्रमाणात अ, सरकारी मालमत्तेचा नासाडी या ठिकाणी होत आहे आणि हा पूल किती काळ टिकेल अशी खंत नागरिकांकडून अ, व्यक्त केली जात आहे. आणि सर्वात अ, महत्त्वाचं म्हणजे की अ, आमच्या माहितीप्रमाणे जिथे अशा प्रकारचे कामं चालू असतात अशा ठिकाणी एक फलक लावला जातो, ज्याच्यामध्ये या प्रकल्पाची पूर्ण माहिती, अ, किती अ, रुपयाचा हा बजेट आहे, अ, किती दिवस हा अ, काम चालू अस राहणार आहे आणि अ, किती तारखेला हा काम पूर्ण होणार आहे अशी संपूर्ण माहिती आणि बजेट किती आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि कोणत्या अ, फंडातून हा काम अ, होत आहे अशी माहिती अ, लावली जाते. पण या ठिकाणी अशा प्रकारचा कुठलाही फलक लावण्यात आलेला नाही, म्हणजे पूर्णप्रमाणे पूर्णतः सरकारी नियमांकडे पाठ फिरवून या ठिकाणी काम चालू असल्याची खंत नागरिक या ठिकाणी व्यक्त करत आहेत आणि याच्यावर सरकार किंवा संबंधित अधिकारी काय कारवाई करतील हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. जसं आपण स्क्रीनवर बघू शकता की कशा प्रकारे या रस्त्याच्या ब- साईडला कुठल्याच प्रकारचं सुरक्षिततेसाठी ब- उपाययोजना करण्यात आलेली नाही. जर रात्री बेरात्री जर या ठिकाणी प्रवास करत असताना नागरिकांचा तोल गेला अ, तर या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि जर असा अपघात घडला तर अ, जर असा अपघात घडला तर याला जबाबदार कोण, प्रशासन की ठेकेदार, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी या ठिकाणी निर्माण होतो. आणि अपघात झाल्यानंतरच सरकार जागा होणार का, प्रशासन जागा होणार का, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर अशा बेशिस्तपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर प्रशासन काय कारवाई करते हे पाहण्यासारखी गोष्ट आहे.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.